घोषणा केली लक्ष्मण हाके यांनी की ते आंतरवली सराटीत येऊन ते उपोषण करणार आहेत. पण माझा मूळ मुद्दा असा आहे की सध्या जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषण करत आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे, तब्येत खूप खालावलेली आहे, सध्या ते झोपून आहेत, बोलण्याच्या सुद्धा अवस्थेमध्ये नाहीत. आणि अशा वेळेला आंतरवली सराटीतून उपोषण करण्याची लक्ष्मण हाकेंची घोषणा का व्हावी? मूळ मुद्दा समजून घ्या, कारण मराठा समाजाची आरक्षणाची जी मागणी आहे ती मागणी कुठं आहे, कोणाकडे आहे, तर ती सरकारकडे आहे. राज्य सरकारकडे मागणी आहे की राज्य सरकारने मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं. पण हे करत असताना जर ओबीसी समाजाला किंवा त्यांच्या काही तथाकथित नेत्यांना असं वाटत असेल की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू नये, तर त्यांनी ते कोणाला सांगितलं पाहिजे, तर ते राज्य सरकारला सांगितलं पाहिजे. कारण ही धुऱ्याची भांडणं नाहीत, ही रस्त्यावरची भांडणं नाहीत. मग असं असताना आंतरवली सराटी हे मराठा आरक्षणाचं मूळ केंद्र तयार झालेलं असताना इथं येऊन उपोषण करण्याचा त्यांचा मानस काय किंवा हेतू काय? मुळात ते जे स्वतःला ओबीसी नेते म्हणत आहेत, तर त्यांनी नुकत्याच लोकसभा लढवल्या. त्या लोकसभेमध्ये त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये लाखोंच्या वर ओबीसीचा समाज असताना त्यांना केवळ 4 ते 5 हजार मतं मिळाली. यावरून ते खरंच ओबीसीचे नेते आहेत का, तर ते मूळ मुद्दा नाही की ते ओबीसीचे नेते होऊ शकत नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांनी जेव्हा आंतरवली सराटी हे ठिकाण उपोषणासाठी निवडलं, त्यांना महाराष्ट्रामध्ये जवळपास 27,000 ग्रामपंचायत, 40,000 पेक्षा जास्त गाव आहेत. मग आंतरवली सराटीच का? याच्या मागे काय आहे नेमकं? तर याच्यातून त्यांना संघर्ष उभा करायचा आहे ओबीसी विरुद्ध मराठा. आणि हा संघर्ष उभा करण्यासाठी तुम्हाला हे ठिकाण हवंय. तुम्हाला इतर 39,999 म्हणजे 40,000तलं एक गाव सोडलं तर तुमच्याकडे आणखी एवढे सगळे गाव असताना तुम्ही इथंच का निवडताय? दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की एक उपोषण आंतरवली सराटी चालू असताना दुसऱ्या उपोषणाला हे मिळेल का, म्हणजे परमिशन मिळेल का? तर त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एक तर तिथं परमिशन मिळणार नाही. का मिळणार नाही? कारण ऑलरेडी इथं एक उपोषण चालू आहे आणि मग परमिशन मिळाल्या नाहीवर मग काय गेम प्लॅन करायचा? तर विधानसभेच्या तोंडाच्या आधी, तोंडापूर्वीच म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी असं सांगायचं की मराठा समाज हा दडपशाही करतो किंवा मराठा समाज हा डेअरिंग करतो आणि मग मराठ्यांना आरक्षणासाठी उपोषण करायला संधी मिळते पण ओबीसींना मिळत नाही. मग असा काहीतरी वाद लावून द्यायचा आणि त्याचं परत एकदा लोकसभेच्या तोंडावर ज्या पद्धतीनं ओबीसी मराठा, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा ओबीसी संघर्ष विधानसभेच्या तोंडावर तयार करायचा आणि त्याच्यातून मग आपली पोळी भाजून घ्यायची. जर समजा लक्ष्मण हाके हे ओबीसींच्या हक्कासाठी लढत होते, तर मग अचानकपणे सामाजिक लढ्याला राजकीय वळण का दिलं? त्यांनी राजकारणात का उभे राहिले? म्हणजे एकीकडं मनोज जरांगे पाटलांवर वारंवार आरोप करायचे की त्यांचा राजकीय हेतू आहे किंवा वेगळं काहीतरी आहे, आणि दुसरीकडे स्वतः मात्र याला सामाजिक रूप द्यायचं आणि ऐन वेळेला निवडणुकीत उडी मारायची. हे काय म्हणजे हे कसले धंदे आहेत मुळात? मग तुम्हाला कोणाकडून काही रसद मिळते का, सुपारी घेतली का तुम्ही? या सगळ्या गोष्टीचा इथं विचार होणं गरजेचं आहे. आणि माझी सगळ्या समाजाला कळकळीची विनंती आहे, सगळे समाज जे असतील ते ओबीसी असो किंवा मराठा समाज असो, या सगळ्यांना माझी विनंती आहे की लक्ष्मण हाकेसारखी जी माणसं असतात ती माणसं ही आपल्या हेतूशी प्रामाणिक नसतात, तर त्यांचे वैयक्तिक हेतू त्याच्यामध्ये वेगळे असतात, ते समाजाशी प्रामाणिक नसतात, ते स्वतःच्या हेतूंना प्रामाणिक असतात आणि म्हणून त्यांना हे सगळं करायचंय. म्हणजे उपोषणाला जर समजा परवानगी नाकारली तरी सुद्धा असं म्हणायचं की मराठ्यांना परवानगी मिळते आणि मग बाकीच्या समाजाला मिळत नाही आणि एकंदरीत मराठा समाज हा कसा अन्याय करतो, किंवा परवानगी जर मिळाली तर मग या ठिकाणी येऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष निर्माण होईल, या पद्धतीनं इथं समोरासमोर येऊन बसायचं. म्हणजे हे सगळं एक प्रकारचा प्लॅन आहे आणि जनतेला तो लगेच कळतो. म्हणजे त्यांनी कितीही ओबीसी समाजाला सांगितलं की मी आंतरवली सराटीतून का उपोषण करत आहे, किंवा त्यांनी कितीही सांगितलं की मी ओबीसीचा नेता आहे किंवा ओबीसीच्या हितांसाठी लढतो आहोत, तरी मागच्या काही कालावधीमधून हे स्पष्ट होतंय की लक्ष्मण हाके ही व्यक्ती केवळ आणि केवळ राजकीय स्वार्थापोटी सगळं करते आणि तिच्या मागं कोणत्या ताकदी उभ्या आहेत, त्यांना कोण शक्ती पुरवतं हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून त्यांच्यावर जास्त चर्चा न करता मी फक्त एवढंच सगळ्यांना कळकळीची विनंती करेल की मराठा समाजाचं जे आंदोलन आहे ते संविधानिक मार्गाने चालू आहे, न्याय हक्कासाठी त्यांची मागणी आहे, ते लढत आहेत आणि हे आंदोलन कोणाच्याही विरोधात नाही, तर हे आंदोलन फक्त सरकारकडे मागणी मागण्यासाठी आहे. ते सरकारच्या सुद्धा विरोधात नाही किंवा ते सरकारमधल्या व्यक्तींच्या विरोधात नाही, कोणत्या समाजाच्या विरोधात नाही, जातीच्या विरोधात नाही, धर्माच्या विरोधात नाही. हे फक्त आणि फक्त आंदोलन कशासाठी आहे तर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आहे. मग हे मराठ्यांना मिळणारं आरक्षण जर कोणाच्या डोळ्यात खुपत असेल किंवा सलत असेल तर त्यांनी त्या पद्धतीनं सरकारकडे आपली मागणी मागली पाहिजे. दोन समाजामध्ये किंवा ओबीसी मराठा यांच्यामध्ये वाद होईल अशा पद्धतीचं वक्तव्य करणं किंवा तसं काही घडून येईल यासाठीची पावले उचलणं हे खूप चुकीचं आहे. ऑलरेडी महाराष्ट्र हा संघर्षाच्या उंबरठ्यावर आहे. अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये संघर्ष कमी करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे वारंवार आपल्या लाईव्हमधून किंवा आपल्या बाईट्समधून सांगतात की मराठा समाजाने शांततेचं धोरण स्वीकारावं आणि महाराष्ट्रामध्ये शांतता नांदवावी, त्याच पद्धतीनं इतर सर्व नेत्यांनी सुद्धा जे स्वतःला ओबीसीचे नेते म्हणतात किंवा ओबीसीतून ते येतात त्यांनी सुद्धा आपल्या समाजाला हेच सांगावं की ही लढाई कायदेशीर लढाई आहे, ती कायद्यानंच लढली पाहिजे, मुद्द्यांची लढाई मुद्द्यावर आणू नये. आणि लक्ष्मण हाकेंचा हा जो डाव आहे तो सगळ्या ओबीसी समाजालाही कळेल आणि मराठा समाजालाही कळेल. त्यामुळे लक्ष्मण हाकेंना जास्त व्हॅल्यू देण्यापेक्षा किंवा त्यांच्या मागणीचा जास्त उहापोह करण्यापेक्षा त्यांची जे करणं हे मला गरजेचं वाटलं आणि म्हणून आपण इथं आज लाईव्ह आलो. तर माझी परत एकदा सगळ्या समाजाला, सगळ्या जनतेला विनंती आहे की सर्वांनी एकमेकांसोबत चांगलं राहा, संघर्ष टाळा आणि संत तुकाराम महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे किंवा इतर जी संत परंपरा लाभलेली आहे महाराष्ट्राला त्याप्रमाणे सर्व धर्म समभावाने आपण वागलं पाहिजे, सर्वांशी एकोप्याने राहिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे आणि ही लढाई कायद्यानंच लढली पाहिजे असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.